नमस्कार मित्रांनो, संगीत क्षेत्रातून अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे, कारण एका सुप्रसिद्ध संगीत कलाकाराचे दुःखद निधन झाले आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी Filmy Biography या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर प्रसिद्ध गायक बप्पी लहरी यांचे दुःखद निधन झाले आहे. मुंबईतील रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते, मात्र डॉक्टरांना सुद्धा अपयश आले आणि बप्पी लहरी यांचे दुर्दैवी निधन झाले आहे. बप्पी लहरी यांना बप्पी दादा म्हणून सुद्धा ओळखले जायचे. ते एक भारतीय गायक, संगीतकार आणि रेकॉर्ड निर्माते होते. बप्पी लहरी यांना अनेक आरोग्यविषयक समस्या होत्या, यामुळे त्यांचे दुर्दैवी निधन झाले आहे. त्यांनी वयाच्या 69व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. बप्पी लहरी यांना एप्रिल 2021मध्ये कोरोना संसर्गही झाला होता. यावेळी त्यांच्यावर मुंबईतील ब्रीच कँडी रुग्णालयात उपचार सुरू झाले होते. तेव्हा ते काही दिवसांमध्येच बरे झाले, परंतु त्यांची प्रकृती अचानक बिघडल्यामुळे तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. परंतु उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली आहे. त्यामुळे संगीत क्षेत्रात मोठी शोककळा पसरली आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून बप्पी लहरी या सुप्रसिद्ध अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.